मित्रांनो, इंडियन प्रीमियर लीग 2026साठी रिटेन्शन आणि रिलीजची लिस्ट समोर आली आहे. आगामी आयपीएल सीझनसाठी अनेक मोठ्या डील झाल्या आहेत, ज्यामध्ये संजू सॅमसन चेन्नई सुपर किंग्जमध्ये सामील होणे आणि रवींद्र जडेजा राजस्थान रॉयल्समध्ये सामील होणे यांचा समावेश आहे. याव्यतिरिक्त अनेक टीम्सने मिनी लिलावापूर्वी प्रमुख प्लेयर्सला रिलीज केलं आहे. सर्व फ्रँचायझींनी त्यांच्या रिटेन्शन आणि रिलीज झालेल्या प्लेयर्सची लिस्ट जाहीर केल्या आहेत. आपण आजच्या व्हिडिओतून संघांनी सोडून दिलेल्या खेळाडूंची यादी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चेन्नई सुपर किंग्जने राहुल त्रिपाठी, वंश बेदी, सी आंद्रे सिद्धार्थ, रचिन रवींद्र, डेवन कॉन्व्हे, दीपक हुड्डा, विजय शंकर, शेख रशीद, कमलेश नागरकोट्टी आणि मथिशा पथिराणा या खेळाडूंना रिलीज केले आहे. पुढचा संघ आहे मुंबई इंडियन्स. पलटणने सत्यनारायण राजू, रीस टोपले, के श्रीजित, कर्ण शर्मा, अर्जुन तेंडुलकर, बेवॉन जेकब्स, मुजीब उर रहमान, लिजाद विलियम्स आणि विघ्नेश पुथूर या नऊ खेळाडूंना सोडले. त्यानंतर पुढचा संघ आहे गत विजेता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू. आरसीबीने स्वस्तिक चिकारा, मयंक अग्रवाल, मनोज भंडागे, लियाम लिव्हिंगस्टोन, लुंगी एनगेडी, मोहित राठी या सहा खेळाडूंना बाहेरचा रस्ता दाखवला. त्यानंतरचा संघ आहे कोलकाता नाईट रायडर्स. केकेआरने नऊ खेळाडूंना रिलीज केले. त्यात लवनीत सिसोदिया, Quinton de Kock, Rahmanullah Gurbaz, Venkatesh Iyer, Andre Russell, Moeen Ali, Spencer Johnson, Anrich Nortje आणि चेतन सकारियाचा समावेश आहे. यानंतर दिल्ली कॅपिटल्सने जेक फ्रेझर मॅकगर्क, मानवंत कुमार, दर्शन नळकांडे, डोनेवन परेरा, मोहित शर्मा आणि फाफ ड्युप्लेसिस, सेदिकुल्ला अटलला सोडले. लखनौ सुपर जायंट्सने रवी बिश्नोई, आकाशदीप, आर्यन जुयाल, युवराज चौधरी, राजवर्धन हंगरगेकर, डेव्हिड मिलर, शमार जोसेफ, शार्दुल ठाकूरला सोडले. यानंतर पंजाब किंग्सने कुलदीप सेन, प्रवीण दुबे, Glenn Maxwell, Aaron Hardy, Kyle Jamieson, Josh इंग्लिसला बाहेरचा रस्ता दाखवला. पुढचा संघ आहे हैदराबाद. सनरायझर्स हैदराबादने राहुल चाहर, सिमरजीत सिंग, अभिनव मनोहर, सचिन बेबी, अथर्व तायडे, वियान मुल्डर, ॲडम जम्पा आणि मोहम्मद शमीला सोडले. यानंतर राजस्थान रॉयल्सने कुमार कार्तिकेय, आकाश मधवाल, कुणाल सिंह राठोर, अशोक शर्मा, वानिंदू हसरंगा, फजलहक फारुकी, महेश तीक्षणा, संजू सॅमसन आणि नितीश राणाला सोडून दिले. यानंतर शेवटचा संघ गुजरात आहे. गुजरातने महिपाल लोमरोर, कुलवंत खेजरोलिया, करीम जनत, दासून शनाका, जेराल्ड कोएटजी आणि शर्फेन रदरफोर्डला संघातून बाहेरचा रस्ता दाखवला. मित्रांनो, अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.